सार्वजनिक गणेश मंडळ उत्सव या संत तुकाराम दर्शन सप्ताहामधील आजचा सहावा दिवस. आजचा विषय शुभ झाल्या दिशा अवघाची काळ. तुकाराम MAHARAJ म्हणतात, माझ्यासाठी सगळ्या दाही दिशा शुभ आहेत आणि सगळे काळ माझ्यासाठी शुभ आहेत. कशामुळे असतील हेही तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलं होतं. तुका म्हणे हरीच्या दासा शुभ काळ अवघ्या दिशा. जे हरीचे दास असतात त्यांना सगळ्या दिशा आणि सगळे काळ हे शुभ आहेत. आता ज्याला काही दिशा अशुभ असतील आणि ज्याला काही काळ अशुभ असतील मग ते हरीचे दास आहेत का नाही हा महत्वाचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचा आहे. आपण दास कशाचे आहेत? एक मोबाईलचे, दोन टीव्हीचे. आता मोबाईलचे आणि टीव्हीचे जे दास आहेत त्याला चांगल्या चांगल्यानं गुरु बनून उपदेश करू नये, भांडणं करतील, पण ह्या गोष्टी आम्ही हातातून सोडू याची आम्हाला शाश्वती देता येणार नाही. शिर्डी से आया है 11 जन को भेजो. साईबाबाला काम नाही का की तुमच्याच मोबाईलवर एखादा मेसेज पाठवा आणि तुम्ही तो 11 जणांना पाठवा म्हणून सांगावा. जिओ नेट फ्री. आता मला प्रश्न पडलाय, फ्री नेट एका माणसं आहे, सांगताना बिझी आहे बिझी आहे सांगतात आणि 24 तास त्या मोबाईलवर राहतील. मग एकीकडे या सगळ्या गोष्टी पाहताना असं झालं असेल का की तुकाराम MAHARAJ निघाले, बैलगाडी जुंपलेली आहे, आता बसायचंय, आणि तुकाराम महाराजांच्या लक्षात आलं, अरे बैलगाडीला आपण काळी बावलीच बांधली नाही, मग उगाच काही धडकन का काय, का बैल बसन का काय. तुकाराम महाराजांनी त्यांच्या गाडीला कधी काळी बावली लावल्याचं उदाहरण मला तरी माहित नाही. तर आपल्या 10 लाखाच्या गाडीला एक 10-20 पैशाची काळी बावली आपण जर लावित असू, 10 क्विंटल वजनाच्या गाडीला 10 ग्रॅमची बावली लावत असू, रंगीत गाडीला काळी बावली लावत असू, आणि तेही गाडी सुलटी राहावी म्हणून बावली कशी लावतात? सरळ लावतात का काय? गाडी सुलटी राहू द्यायची असेल तर बाहुली उलटी लागली पाहिजे. आता कोणत्या शास्त्रातलं हे तत्वज्ञान आहे मला अजून बी मेळ लागलं. पण ज्यावेळेस आपण या GATHA बघू आणि या सगळ्या गोष्टी पाहू त्यावेळेस आपल्याला एक एक गोष्टी उलगडता येतात.
राहिला शुभ आणि अशुभाचा प्रश्न. मी सांगितलं, TUKARAM महाराजांनी काय सांगितलं, समजा आपल्याला रोज उत्तरा नगरीतून बाहेर पडून जर तुम्हाला कोणालाही कामाला जायचं असेल तर प्रत्येकाला या डांबरी रोडवर आलं की दक्षिणेकडेच तोंड करावं लागतं. काय म्हणणं याच्या? उत्तरा नगरीतल्या प्रत्येक फ्लॅटच्या माणसाला कोणतंही काम करायला जायचं असेल तर सगळ्यात पहिला पाऊल दक्षिण दिशेला तोंड करावून ठेवावं लागतं. मला सांगा, तरी आमच्यासाठी दक्षिण दिशा अशुभ का हो? बापनाचं दुकान जर दक्षिण दिशेला असून चालू शकतं, मग तुमच्या आमच्या छोट्या मोठ्या व्यवसायाला दक्षिण दिशा अशुभ कशी? हा महत्वाचा प्रश्न तुमच्या आमच्या मनामध्ये निर्माण का होत नाही? बापनाचं दुकानाचं तोंड दक्षिण दिशेला, बरं ठीक आहे, चालतं त्याचं दक्षिण दिशेला. या औरंगाबादल्या चिकलठाण्यापासून तर बाबापर्यंत जेवढे पण दुकानाची तोंड दक्षिण दिशेला आहेत ही सगळी व्यवस्थितपणे चालतात, आणि जेवढी पण दुकानाची उत्तरेकडे तोंड आहेत काही चालतात काही बंद पडतात. खरं तर आपल्यासाठी सगळ्यात शुभ दिशा 10 मध्ये कोणती असेल तर ती म्हणजे दक्षिण दिशा आहे. हे सुद्धा आपण या आजच्या दृष्टीनं समजून घेतलं पाहिजे. आता एवढंच नाही, मला सांगा, आम्हाला एखादं काही छोटं दुकान टाकायचं, घाल सत्यनारायण. आम्हाला एखादं छोटंसं काही सुरू करायचं, पहा पत्रिका. आम्हाला छोटंसं काही सुरू करायचं, पहा सगळे योग. मला सांगा, जर मी उद्या दारूचं दुकान विहिरीच्या कोरड्या खाली जर टाकलं किंवा मटणाचं दुकान बिल्डिंगच्या 10व्या मजल्यावर टाकलं तर काही अडचण येणार आहे का? व्यापार व्हायला काही अडचण येणार आहे का? नाही येऊ शकत. मटणाचं दुकान कुठेही टाका, पण मटणाच्या दुकानाला काय सत्यनारायण नाही घातलं चालतो का नाही? दारूच्या दुकानावाल्यानी सत्यनारायण नाही घातलं तर चालतो का नाही? दारूची दुकान तुमच्या कोणत्याही विधीनं पाळता चालू शकते, मटणाची दुकान कोणत्याही विधीनं पाळता चालू शकते. मग आमच्यासाठी एखादं काम किंवा एखादा छोटा मोठा व्यवसाय करायचा असेल तर या गोष्टी आमच्यासारख्याला कशा आडव्या येतात हा प्रश्न आणि हा विचार सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे. बरं, असं असेल का की चला TUKARAM महाराजांनी आज पेपर उघडला, रविवार आहे, आठवड्याचं भविष्य पाहिलं लोकमतच्या पुरवणीत आणि मग त्यानुसार त्यांची दिशा ठरवली, झालं असेल आपल्यासारखं? नाही, कारण TUKARAM MAHARAJ या दृष्टीने जाणारे नव्हते. अहो, एक दिवशी असाच एक जण बाजूला बसलेला होता, त्यानं आपला संध्यानंद पेपर काढला, संध्याकाळी 6-6:30ची वेळ, त्यानं ते पेपर उलटला, 3 नंबरचा पान काढलं, त्यानं राशीचं ते त्याचं ते पान काढलं आणि त्याची रास पाहायला लागला. म्हणलं, काय पाहतो रे? म्हणे भविष्य. काय लिहिलंय तुझ्या भविष्यात? त्यानं सांगितलं माझ्या भविष्यात आज विमान प्रवासाचा योग आहे. कशाचा योग आहे? विमान प्रवासाचा. आणि माझ्यासोबत ते बाबा डुगडुगीत बसलो होतो, चाललो होतो चिकलठाण्याला कुठंतरी, वाळू धरून काम करून आलो होतो.
हा त्याचं भविष्य विमान प्रवासाच्या योगानं पाहतोय, हा डुगडुगीत बसतोय. आता या गोष्टी आपल्यापर्यंत आल्या कशा आणि आपल्याला लागल्या कशा? म्हणजे एकीकडे TUKARAM MAHARAJ म्हणतात, मेळवणी नरनारी शकून सांगती नाना परी, तुका म्हणे मैंद नाही त्यापाशी गोविंद. जे बाया आणि माणसाला एकत्र जमा करून त्यांचं भविष्य सांगत असेल त्या माणसाजवळ तुम्हाला कधीही ईश्वर पाहायला मिळणार नाही. जिथं ईश्वर नाही तिथं कोणतीच गोष्ट नाही. आपण ही गोष्ट या दृष्टीनं लक्षात घेतली पाहिजे. आणि त्याच्याही पुढे TUKARAM MAHARAJ सांगतात की सांगो जाणती शकून भूत भविष्य वर्तमान, त्याचा आम्हासी कंटाळा पाहू नावडे डोळा. हे लोक आम्हाला डोळ्यांनी पाहायलाही आवडत नाही आणि आपण त्याच्या दारात जाऊन उभा राहतो, पाय आमचं. हा VARKARI संप्रदायाचा विचार तुमच्या आणि आमच्यापर्यंत आला नाही म्हणून ही सगळी अडचण आहे. मी 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं, PANDHARPUR ला जाणारा VARKARI एक वेळ अडाणी असेल, PANDHARPUR ला जाणारा VARKARI एक वेळ अशिक्षित असेल, पण तो अज्ञानी असू शकत नाही. कारण माझ्या आजोबाचं आणि आजीचं ज्यावेळेस लग्न झालं होतं त्यावेळेस त्यांनी कुंडलीच पाहिली नव्हती. माझ्या आजोबा आणि आजीचं लग्न बिगर पत्रिका पाहिल्याचं झालं, सुंदर संसार केला. आणि आज आपण 36 गुण एकमेकाचे मिळवून सुद्धा त्याची काय पुढची शाश्वती देता येत नाही. एवढा हा 21व्या शतकामध्ये जर विपरीत परिणाम झाला असेल तर आपल्याला TUKARAM महाराजांची भूमिका या दृष्टीनं सुद्धा समजून घेतली पाहिजे. किती ग्रह आहेत म्हणले कुंडल्यामध्ये? 9 ग्रह आहेत. आता शास्त्रज्ञांनी शोध लावला, कोणत्याही लहान मुलाला विचारा, बाळा ग्रह किती आहे? तो सांगतो 8. मग ग्रह 8 असताना आपल्या कुंडल्यामध्ये 9 ग्रह आले, बरं याय ना का हरकत नाही, आपल्याच कुंडल्यामध्ये ग्रहाने का येऊन बसावं? एखादा डॉक्टर मुलगा डॉक्टर मुलगी रक्त तपासायचं काय असेल, घराचं काय history, family history, medical history तपासायची, कोणाला काय आजार होते का काय, छानपैकी चांगले शिकलेले आहेत, लग्न लावून द्यायचं. म्हणजे एकीकडे माझे आजोबा ज्यांनी लग्नाच्या वेळेस कुंडली पाहिली नाही आणि आता आमच्या पोरा स्वरायच्या आमच्या सारख्याच्या लग्नाच्या वेळेस तुम्ही नाही तेवढे गुण मिळवण्याचा प्रयत्न करतात. मग VARKARI संप्रदायात GATHA वाचलेले आजोबाच टॉपचे म्हणावे लागतील. आपण हेही लक्षात घेतलं पाहिजे. बरं, ही पृथ्वी आहे, ही स्वतःभोवती फिरते, ही स्वतःभोवती फिरताना सूर्याभोवती फिरते आणि नियम असा सांगतो कोणताही ग्रह आपली कक्षा बदलत नाही. मला सांगा, मग मंगळानं निघावून डायरेक्ट माझ्या बहिणीच्या कुंडलीतच येऊन बसाव का हो?
म्हणजे फिरताना त्याला कुठं जपान लागलं नाही, त्या मंगळाला कुठं अमेरिका लागली नाही, त्या मंगळाला कुठं चीन लागला नाही. म्हणजे ते जस काय पृथ्वी फिरत होती, मंगळाने तिकडून काहीतरी जादू केली आणि बरोबर भारत त्याच्या बाजूला येईन अशा बाजूनच पृथ्वीला ब्रेक लावला. असं काही झालं का? पण चला, आला भारतामध्ये मंगळ. भारतात आल्यानंतर त्याला कोणतंही राज्य लागलं नाही, त्याला महाराष्ट्रच लागाव. बरं, महाराष्ट्र लागाय ना का, त्याला उत्तरानगरीच दिसाव. म्हणजे त्याला आमचे मुस्लिम बांधव राहणारा पावरलूम दिसलं नाही, आमचे बौद्ध बांधव राहणारे ब्रिजवाडी दिसली नाही, आणि आमचीच घरं त्याला डायरेक्ट दिसले. म्हणजे कुठला तरी निघालेला मंगळ डायरेक्ट आमच्या बहिणीच्या कुंडलीमध्ये येऊन बसत असेल तर याचा विचार तुम्ही आणि आम्ही या 21व्या शतकामध्ये केला पाहिजे. माझा प्रश्न आहे, मग का लग्न मोडतात? यालाही कारण आहे. आधी लोकांनी कुणी कुंडल्या न पाहता लग्न केले, गुण मिळाले, स्वभावाचे मिळाले पाहिजे. अरे पत्रिकेचे गुण 36ही नाही मिळाले किंवा 36ही मिळाले, जोपर्यंत नवरा आणि बायकोचा स्वभावाचा एक गुण मिळत नाही तोपर्यंत या 36 गुणांना तुमचं कधी भलं होऊ शकत नाही. हे सुद्धा TUKARAM महाराजांच्या दृष्टीनं आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. जायचं मंदिरामध्ये, बाप्पा का हो जाऊन दर्शन घेऊन वापस येता येत नाही, त्याला काही म्हणलंच पाहिजे का? नाताला नोकरी लागू दे, नातीचं लग्न जमू दे, एखादीच वाटोळं होऊ, काही गरज आहे बोलायची? काही गरज नाही. गपचूप दर्शन घेणे आणि बाहेर निघणे, पण तसं होत नाही. देवा बर त्याला जाऊन नवस. या 21व्या शतकामध्ये या गोष्टीकडे आपण आवर्जून लक्ष दिलं पाहिजे. बाप्पा तू मला लेकरू दे, मी तुला बकरू देते. बा यांचं नवस काय द्यायचं? म्हणजे देवानं तुम्हाला लेकरू द्यायचं, लग्न करायची काही गरज होती? उद्या चालून बिगर लग्न झालेल्या कुणी मंदिरात जाऊन लेकरू मागू शकतो का? अहो नाही मागू शकत. तुम्ही जाणार बर बकरू, अहो नवसाला बकरू देते मान्य. मला एक सांगा, चार पायाचा हत्ती चालत नाही का हो नवसाला? आजा बोला ना जरा, चार पायाचा हत्ती नवसाला का चालत नाही? कारण तो तुम्हाला खायला चालत नाही. चार पायाचा सिंह नवसाला का चालत नाही? कारण तो सिंह तुमचा बळी घेऊ शकतो. मग तुम्हाला बळी द्यायला कोण पाहिजे? एक तर बकरू किंवा कोंबडी. एक लक्षात घ्या, TUKARAM MAHARAJ म्हणतात, अरे आवडीच्या मते करीती भोजना आणि भोग नारायणा म्हणती केला. ज्याला मांसाहार चालतो तो बकऱ्याचा नैवेद्य देतो, ज्याला शाकाहार चालतो तो पुरणपोळीचा नैवेद्य देतो. देवाला एवढंच ठेवतो आणि बाकीचं आणि त्याच्यातही मांसाहारी लोक बकरू कापल्यावर काय वाहतात माहिती का देवाला? काय वाहते? खूर खूर बकऱ्याचं, ते शिजत नाही. तेवढं आपल्या देवाला नैवेद्य दिला की मग बाकी चपटी भेटल्यावर पाहायचंच काम नाही, मग सगळं ताण ताण काय शिल्लक राहत. ती बी धावायसारख्या पाहुण्याला दोन दोन बोटे बाजूला ठेवून. हे 21व्या शतकामध्ये आपल्याला आणि हे कधी सांगितलंय? हे 400 वर्षापूर्वी TUKARAM महाराजांनी सांगितलंय. आणि तीव्रता किती भयानक आहे. तुम्ही शिकले ज्ञानी नाही झाले, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. माझा आजोबा शिकलेला नव्हता, पण तो ज्ञानी होता, कारण त्याने त्याच्या घरामध्ये त्यावेळेस GATHA वाचली होती. ते PANDHARPUR ला जाणारे होते, त्यांचं प्रबोधन झालेलं होतं. म्हणून मी या ठिकाणी हे सांगतोय. आणि याच्याही पुढे TUKARAM MAHARAJ म्हणतात की नवसे कन्या पुत्र होती, नवसाना लेकरं होतात, नवसे कन्या पुत्र होती, तो का करावा लागे पती. 400 वर्षापूर्वी TUKARAM महाराजांनी प्रश्न विचारला, जर तुम्हाला नवसाना लेकरं होतात, नवरा करायची गरज काय? अरे त्या TUKARAM महाराजांचा हा प्रश्न आज 21व्या शतकामध्ये किती तुमच्या आणि आमच्यासाठी महत्वाचा आहे, लक्षात घेतलं पाहिजे. या 21व्या शतकाकडे डोकून पाहताना मला आठवते सुनीता विल्यम्स काय रॉकेटमध्ये बसली, पृथ्वीच्या बाहेर गेली आणि पृथ्वीच्या बाहेर गेल्यावर तिनं त्या पृथ्वीला प्रदक्षिणा घातली रॉकेटमध्ये बसून. आणि आमची खेड्यातली अडाणी सुनीता स्वतः भोवतीच घुमती. कोण म्हणले अंगात आलं. इथं एवढ्या वकिलीन बाई उत्तरानगरीमध्ये मला चॅलेंज देऊन सांगतो, एकीचंही नाव सांगा हिच्या अंगात देवी येते म्हणून. डॉक्टरीन बाईच्या, शिक्षकीन बाईच्या, पण ठीक आहे, बायाच्या अंगात देवी येते, माणसाच्या अंगात देव का येत नाही हो? म्हणजे देवाची माणसाकडे यायची तर राजा, आणि बाई देवीला बाईकडे, अहो कोणाच्या अंगात देवी येते जरा तपासून पहा, मग तुम्हाला या गोष्टी समजतील. आणि म्हणून TUKARAM महाराजांनी सांगितलं होतं, याच्यावरही भाष्य TUKARAM महाराजांनी केलाय. काय अंगात आलं? 10 बाया जमल्या, एका बाईनं लगेच प्रश्न विचारला, सकून पाहिलं, एकीचं बरोबर आलं, 9 जणीचं चुकलं. एकीनं गावात बोंब मारून सांगितली, माझं सकून देवीना बरोबर सांगितलं. त्या 9 जणी गपचूप बसल्या. का बसल्या? त्या 9 जणीला वाटलं आमचं घराचं काहीतरी राहून गेलं, आमचं काहीतरी वास फिरलंय, आमच्या भविष्यातच नाही, आमच्या भाग्यातच नाही, आमच्या नशिबात नाही. ज्यांचं चुकलं 9 जण असताना सुद्धा ते बोलले नाही, आणि ज्या एकाच बरोबर आलं तिनं मात्र प्रचार केला. म्हणून TUKARAM महाराजांनी सांगितलं की अरे एकी बेकी न्याय होत तसे प्रचित.
10 जणांनी प्रश्न विचारल्यावर एखाद दोन दुसऱ्याचं बरोबर येत असेल, शब्दाकडे लक्ष द्या. एकी वेकी न्याय होत असे प्रचित, तेने समस्त लोक भुलताती. अरे तयांचे स्वाधीन दैवते असती, तो का मरती त्यांची पोरे. अंगात येणाऱ्याच्या ताब्यात जर दैवत आहे तर कधी काळी जर त्यांचा पोरग मरत असेल तर का मरत? हा TUKARAM महाराजांनी प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यामुळं आपली शास्त्र, आपला धर्म, आपले ईश्वर आपण कशा पद्धतीने स्वीकारले पाहिजे हे सुद्धा तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. कारण मी तरी कधी प्रतिभाताई पाटीलचा डीडी नॅशनलवर लाईव्ह अंगात येण्याचा कार्यक्रम, असं काही कार्यक्रम मी तरी ऐकला. जी राष्ट्राची प्रमुख आहे तिच्या कधी अंगात देवी आली नाही, आणि तुमच्या आमच्याच्या जर अंगात येत असेल तर आपण ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. आणि सकाळीच मला एक निरोप लागला, आता कोणता सण येणार आहे सांगा ना, मोकळं बोला काय त्याला. हा, कोणता सण येणार आहे आता? नवरात्र. नवरात्राच्या अगोदरच 9 साड्या कोणत्या रंगाच्या पाहिजे त्याची यादीच व्हॉट्सअपवर आली. आली का नाही? कुणी पाठवली? दुर्गा मातीन पाठवली. कपड्याच्या दुकानदारानं साड्या जमा करून ठेवल्या, त्यांची मीटिंग झाली आणि मग त्यांनी सांगितलं इतने कलर की इतने बडे स्टॉक है, बोले चलो 9 दिन ये कलर खपा दो. बायाला सांगायचं उशीर की बाया चालल्या. दुकानदारानं त्याच्या धंद्याची व्यवस्था केली. हे म्हणून मी मुद्दाम तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. अहो एक काळ होता, आमच्या हातामध्ये एक कागद यायचा आणि त्या कागदावर लिहिलेलं असायचं की काल एका पुजाऱ्याला एका त्या उकंड्यावर देव देव आहे असल्याचं काहीतरी स्वप्न पडलं. पुजारी गेला, उकंडा खोदला, गाववाल्यांनी मदत केली, देव निघाला, मंदिर बांधलं, नवस सुरू झाले. एका माणसानं तो कागद हातात घेतला, त्या पुजाऱ्यानं 2000 छापले, दुसऱ्याच्या हातात गेला, त्याला सांगितलं असं असं झालं, त्यानं छापलं नाही, त्याचं पोरग मेलं, दुसऱ्यानं छापलं, त्याला मुलगा झाला, तिसऱ्यानं नाही छापलं, त्याची सासू मेली. हा कागद ज्या वेळेस हातामध्ये यायचा त्यावेळेस तो हातात आलेला कागद छापायची तर लाज वाटायची, छापायला तर पैसे नसायचे आणि फेकूनही द्यायची भीती वाटायची, म्हणून तो कागद गपचूप हातात घडी घालायचे आणि सेकंड हँड एखाद्याला देताना गपचूप त्याच्या हातामध्ये तो कागद द्यायचे आणि मोकळा व्हायचे. हे जसं 11 मेसेज भेजो म्हणलं की भेजले की आपला प्रश्न मिटला. आता मला सांगा, तुम्ही जिथं बसलेले आहेत इथं 3-4 देवाचे फोटो आहेत, त्या झाडाजवळ 3-4 फोटो आहेत आणि हे इथं या झाडाच्या तिथं जे बसले आहेत का तिथं 3-4 फोटो आहेत. इथले फोटो जरा बरे बरे आहेत. मी देवाचं सांगतोय, इथला फोटो अगोदर पूर्ण होता, पावसामध्ये त्याचे 4 तुकडे झाले, कोणाचा पाय पडला, कोणाला काय काय झालं मला काही माहित नाही. आता त्या फोटोचे बारीक बारीक तुकडे. ज्या देवाचा फोटो तुम्ही घरात ठेवून मनोभावे पूजला त्याला अगरबत्तीनं ते जळलं म्हणून त्याला बाहेर काढून फेकून देताना तुम्ही घाबरले की याला मी कचऱ्यात टाकू शकत नाही, वाहत पाणी नाही, नाल्यात फेकू शकत नाही, आमच्या घराची बॅग मंदिरामध्ये आणून टाकून द्या. विचार करा, ज्यांनी ज्यांनी इथं ही फोटो टाकले असतील देवाची, की आपण धर्माला आपल्या हिशोबाने वळवलं, जसं ते मांसाहार करणाऱ्याच्या देवाला मांस चालतं त्या पद्धतीनं. म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट या ठिकाणी सांगतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. रास पाहणे, भविष्य पाहणे, पहिलं नाव आहे, पहिल्या नावाच्या अध्यक्षराचं, अध्यक्षरावरून रास काढली आणि राशीवरून भविष्य काढलं. माझा साधा प्रश्न आहे, मोकळं उत्तर द्या. रामाचं पहिलं अक्षर काय आहे आजी? सांगा ना मोकळं. रामाचं पहिलं अक्षर काय आहे? र. आणि रावणाचं? मित्र होते काय दोघं एका राशीचे? बरं चला, कृष्णाचं क आणि कंसाचं क, दोघं एकाच राशीचे होते, मित्र होते काय? बरं तुम्ही म्हणता सर लयच पुराणात गेले तुम्ही, मी आताच सांगतो, ओ समान ओबामा, दोघांची रास एकच आहे ना. TUKARAM महाराजांना माहित होतं हे एक रास करते आणि एक घोटाळा करते, म्हणून TUKARAM महाराजांनी त्याच वेळेस सांगितलं होतं की मद्य आणि मधु एक राशी नावे, अरे तरी काय खावे आधारे त्या. म्हणजे माणूस असा विचार करू शकतो. TUKARAM MAHARAJ म्हटले मद्य म्हणजे दारू, पहिलं अक्षर आहे म, आणि मद म्हणजे मद, पहिलं अक्षर आहे म. एखादा माणूस म्हणून बाबा दोन्हीच आहे अक्षर मच आहे ना, दोघांची रास एकच आहे ना, चालले मदाच्या ऐवजी मद्य. म्हणून TUKARAM महाराजांनी हे प्रबोधन करून ठेवताना मुद्दा आणि अभंगाची रचना या अशा पद्धतीनं केली होती. यासाठी लक्षात घेतलं पाहिजे की आमच्या घरामध्ये GATHA आली पाहिजे. ज्याच्या घरात GATHA आहे त्याचा माथा सशक्त झाल्याशिवाय राहत नाही. हे आपण गेल्या 5 दिवसापासून अनुभवतोय. आजचा 6वा दिवस आणि उद्याचा 7वा हा शेवटचा दिवस, त्याच्यानंतरचा एक दिवस आपण या ठिकाणी घेणार आहे. आपली संपत्ती काय? अहो मला सांगा, घर आपली संपत्ती आहे, गाडी आपली संपत्ती आहे, बँक बॅलन्स आपली संपत्ती आहे. समजा तुमच्याकडे फार मोठी संपत्ती आहे आणि पोरगा गल्लीमध्ये चाकू घेऊन फिरत असन, तुम्हाला कवडीची किंमत नाही.
आणि तुमचं पोरगा गुणी जर निघाला असेल, रिक्षावाल्याची पोरगी जर कलेक्टर होत असेल तर त्या रिक्षावाल्या इतका बाप या जगात कुणी श्रीमंत नाही. मग आमची श्रीमंती आमच्या पोराच्या गुणवत्तेतून दिसली पाहिजे, आमच्या मुलाच्या शिक्षणातून दिसली पाहिजे. म्हणून ही गोष्ट लक्षात घ्या. आता समजा मी जर एखाद्या बाईला विचारलं, एखाद्या भगिनीला, माझी बायको सोडून समजा, आजचा सोन्याचा भाव काय सांगा बरं, सांगा ना आजचा सोन्याचा भाव काय, मागचा पुढचा सांगा ना, कालचा काय उद्याचा, 30, बरोबर? बाईला विचारा या भारतातल्या कोणत्याही सोन्याचा भाव 100 घ्यायचं नाही, पण रोज फोन करेन बापनाला, आज किती, काय घ्यायचं नाही काय, फक्त माझ्याकडच्या सोन्याचा आज भावात किती वाढली माझी प्रॉपर्टी एवढंच पाहायचं, घ्यायचं नाही द्यायचं काहीच. बरं चला, हे झालं भगिनीचं. आज एखाद्या भावाला मी विचारतो, तुमच्याकडे असलेल्या गाडीचा ऍव्हरेज किती हे तुम्हाला माहिती आहे की नाही? कोणाच्या 50, कोणाच्या 60, कोणाच्या 70. आता दोघांना मिळून मी प्रश्न विचारतो, तुमच्या मुलाच्या इंग्रजीच्या शिक्षिकेचं नाव काय एवढं मला सांगा. एखादं सांगू शकतं, मला मान्य आहे, पण आमच्या आम्हाला माहिती काय पाहिजे? एखाद्या बाईला जर विचारलं आज झी मराठीची 7 वाजताची सिरियल कोणती आहे, 100% डोळे झाकून सांगते. मी काही वेगळं सांगायची गरज नाही. मला सांगा, उद्या चालून तुमचा मोठा प्रश्न होतो की अरे मी सर्कसमध्ये हत्तीला क्रिकेट खेळायला शिकवलं, मी सर्कसमध्ये वाघाला नाचायला शिकवलं, मी सर्कसमध्ये पोपटाला बोलायचं शिकवलं, पण माझ्या मुलाला मी वळण लावू शकलो नाही. हे जर दुःख प्रत्येक बापाचं आईचं असेल तर माझा प्रश्न आहे, जर तुम्ही मुक्या प्राण्याला जीव लावू शकता, मुक्या प्राण्याला वळण लावू शकता, तर तुमच्या बोलत्या लेकराला तुम्ही वळण लावूच कसे शकत नाही? हे पॉसिबल नाही. पण यालाही कारण आहे की तुमच्या घरातला टीव्ही आणि हातातला मोबाईल जोपर्यंत असा खाली पडत नाही ना, तोपर्यंत तुमच्या मुलाकडे तुमचं त्या पद्धतीनं लक्ष जाणार नाही. अहो, जिजाऊ जर व्हॉट्सअपवर बसले असत्या आणि शहाजीराजे फेसबुकवर बसले असते तर शिवाजी MAHARAJ ट्विटरवरच बसले असते. ते कशाला स्वराज्य निर्माण केलं असतं? आमचं कसं आहे बाळा, तू शिवाजी व्हायचं असतं, बाळा तू शिवाजी व्हायचं असतं, कोणाच्याच आधात पडायचं नसतं, कोणाच्याच मध्यात पडायचं नसतं. आणि बाळा तू एवढं सोपं आहे, डब्यात दिलेला खाऊ थोडा थोडा जर वाटला तरच द्यायचा असतो, नसता सगळा तो एकट्यानच खायचं असतं. बाळा तू बसच्या मधोमध कंडक्टरच्या बाजूला बसायचं असतं. बस पुढून ठोकली काय मागून ठोकली काय, तुझं मास्तर मित्र तिकडे मराय नका जाईन, तू तेवढा एकट्यानं साबूत राहायचं असतं. म्हणे बाळा तू शिवाजी व्हायचं असतं. असे शिवाजी घडत नसते. जिजाऊना कमरेला तलवार बांधली, घोड्यावर बसल्या आणि शिवाजी राजाला दाखवला, तो किल्ला आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. म्हणून शिवाजी MAHARAJ घडू शकले. असे कोणी जन्मत नसतात. आपल्या घरामध्ये कोणी शिवाजी जन्मत नसतात, आपल्या घरामध्ये कोणी TUKARAM जन्मत नसतात, आपल्या घरामध्ये कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मत नसतात. हे सगळे घडत असतात. आणि त्या घडण्याला सुद्धा जसं मगाशी सांगितलं, आईने ज्यावेळेस बाळाला सांगितलं की बाळा करायचं काहीच नसतं पण तू शिवाजी व्हायचं असतं, त्यावेळेस ते बाळ म्हणाल, मम्मी टीव्ही काय तू एकटीच नाही पाहत, तू टीव्ही पाहताना मी पण टीव्ही पाहतो आणि मलाही थोडंफार कळतं की मी शिवाजी व्हायचं असतं हे बरोबर आहे, पण त्याच्यासाठी आधी पप्पाला शहाजी आणि मम्मी तुला जिजाऊ व्हायचं असतं, मग मी शिवाजी व्हायचं असतं. आपल्या घरामध्ये जिजाऊन शहाजी जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत आपल्या घरामध्ये शिवाजी घडू शकत नाही. पण आमच्या जिजाऊला व्हॉट्सअप सुटायना, आमच्या शहाजी राजाला फेसबुक सुटायना, म्हणून आमचे शिवाजी राजे 100% यांचं भविष्य सांगतो, यांना ट्विटर सुटणार नाही. म्हणून ही गोष्ट लक्षात घ्या. गल्लीत ओळखायना कुत्रन म्हणे फेसबुकवर 5000 मित्र, काय जाळायची ते 5000 मित्र. म्हणून या 21व्या दृष्टिकोनातून आपण एक लक्षात घ्या. आणि ज्यावेळेस घर घेता ना, घर, नवीन घर, वास्तुशांती करावी लागते, है का नाही? चौधरी साहेबाच्या घराची त्यांनी वास्तुशांती केली नाही. कशामुळं? त्यांना असं सांगितलं वास्तूची शांती काय करायची, त्यांनी विचारलं काय करायची, तर त्यांना सांगितलं ही जी वाळू आहे ना, ही जिथून आली ना त्या वाळूमध्ये कोणतरी मरून पडलं असं, मग ती वाळू अपवित्र झाली, मग ती वाळू ह्या बिल्डिंगला लागली, मग ह्या बिल्डिंगला लागली, मग आता हिला पवित्र करायची, म्हणून तुमच्या घराची वास्तुशांती केली पाहिजे. चौधरी साहेबांना सांगितलं खरं आहे, बरोबर आहे, माझ्या खालच्या फ्लॅटवाल्यांनी आणि माझी आणि वरच्या फ्लॅटवाल्याची सगळी वाळू एकच आहे, माझ्या खालच्या फ्लॅटवाल्यांनी शांती केली, आता आम्हाला करायची गरज आहे का? जरा टाळ्या वाजवा बाबासाठी. वाळू पवित्र झाली, माझ्या घरातली झाली काय त्याच्या घरातली झाली काय, वाळू एकच आहे ना. एक लक्षात घ्या, दोष वास्तूत नसतो, दोष तुमच्या वासनेमध्ये. मी काल एक उदाहरण दिलं होतं, शेजारच्याच्या घरामध्ये डबल डोअरचं फ्रीज आलं आणि बाईला ताप नसताना दिवसभर फनफन करीत होती. काय कारण?
दुसरं उदाहरण मुद्दाम या ठिकाणी सांगतो. समजा तुम्ही गॅसवर दूध ठेवलाय, गॅसवर दूध ठेवू द्या, 100% सांगतो नवरा एक तर किचन मध्ये उभा राहील दूध उतू जाऊ नये म्हणून, नाही तर मग गपचूप घराच्या बाहेर तरी जाईल. 100% दूध उतू जाणार आहे आणि 100% वातावरण तापणारच. आता मी ते व्हॉट्सअपवर फिरतो बघा, भविष्य पाहायला काही कोणत्या कुंडली फिंडलीची गरज नाही. सकाळी बायकोचं तोंड पहा, दिवस कसा जाणार 100% मूडवरूनच कळतो दिवस कसा जाणार आहे. मग जर समजा दुधाचा पातीला जर उतू गेलं, जाऊ द्या, काही टेन्शन घ्यायची गरज नाही हो. सुख देते शांती, तुका म्हणे धरिता चित्ती. मनामध्ये तुम्ही शांती धरा, तुम्हाला सुख मिळेल. फक्त मनामध्ये शांती पाहिजे. आमच्या मनात अशांती आहे आणि घराची शांती करता ह्याला कोण जबाबदार आहे? म्हणून घराची शांती नाही, आपल्या मनाची शांती होणं काळाची गरज आहे. मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन, सुख समाधान इच्छाते. TUKARAM महाराजांनी सांगितलं, काही कुणावर चिडायची गरज नाही. गाडीचा कोणी धक्का आपल्या गाडीला लावला त्याला शिव्या द्यायची गरज नाही, आपलं टेन्शन वाढवायची गरज नाही. साधं प्रवासाला जाताना बी नीट हसून निघाव का नाही, नाही टेन्शन मध्येच निघतो. शांती घराची नाही, शांती तुमच्या मनाची झाली पाहिजे. हा संदेश मी आवर्जून या ठिकाणी देतो. आणि ज्याच्या ज्याच्या कुंडलीमध्ये साडेसाती सांगितली असेल त्याच्यासाठी एकच सांगून ठेवतो. समजा मी नोकरीला आहे, माझी बायको नोकरीला आहे, मला 50,000 येतात, बायकोचे 40,000 येतात, 90,000 जर घरामध्ये येत असेल, साडेसाती लागन कशी? नाही लागू शकत. म्हणून एक लक्षात घ्या, जे गरीब आहे त्याला जगाचे सगळे दुखणे आहे आणि जे श्रीमंत आहे अजिबात कशाचं दुखणं नाही आहे. होऊ दे त्याला डायबिटीस, फरक नाही पडत, तो विदेशात जाऊन तो विलाज करेल, त्याला डायबिटीस होणं ही साडेसाती नाही आहे. पण इथं गरीबाच्या शेतकऱ्याच्या पायाला ठेच लागली तर त्याचा विलाज करायला सुद्धा त्याच्याकडे 10 रुपये नसतात. मग साडेसाती आयुष्यभर शेतकऱ्याच्या घरात आहे आणि साडेसाती नोकरीवाल्याला अजिबात लागत नाही. हे कस काय? याचं कारण TUKARAM महाराजांच्या नंतर महात्मा फुलेंनी सांगितलं होतं आणि सांगितलं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. ज्याच्या घरात विद्या नाही.